नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर हॉटेल आयकॉनमध्ये जयश्री पाटील यांच्या पुढाकारानं महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची मीटिंग संपन्न झाली. सदर मीटिंगमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बलात्काराच्या घटनांच्या निषेधार्थ काळी वस्त्र परिधान करून मूक मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी जयश्री पाटील, सिद्धार्थ जाधव, सिकंदर जमादार, मनीषा पाटील, सोनाली भोसले, नीता आवटी, राणीदेवी पाटील, रोहिणी पाटील, कांचन कांबळे, सागर घोडके, महालिंग हेगडे, संजय मेंढे, आनंद लेंगरे आदी.
त्याचाही उहापोह नोंद आहे, जेणेकरून आपल्याला शासनावर एक प्रेशर निर्माण करायचं आहे की जे होतंय चुकीचं होतंय, त्याच्यामध्ये काय सुधारणा केलं.
जे होतं हे अत्यंत चुकीचं व निंदनीय होतं आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
यांनी नेहमीच याची लढा पुकारला पाहिजे ह्याचा आणि आपण सर्वांनीच म्हणजे तरच या गोष्टी समाजात ज्या घडत आहेत त्या थांबतील असं मला वाटतं. आणि तुम्ही सर्वांनी ज्या ज्या सूचना केल्या आणि आपण सगळे सांगलीकर एकच आहोत, याच्यात राजकीय वगैरे काय नाही, एक माणुसकीच्या नात्याने आपण ही बैठक बोलवली आणि उद्याचा जो बंद आहे तो आपण सगळ्यांनी मिळून यशस्वी करायचा आहे असं मी तुम्हाला विनंती करते. एखाद्या माणसाची ही गोष्ट नाहीये आणि मला असं वाटतं की आता जो बदलापूर आणि कलकत्त्याला जो अत्याचार झालाय तर असे बरेचसे घटना घडत असतील, तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. आणि आता मॅडमनी सांगितलं या की आपण सगळ्यांनी मिळूनच हे केलं तर शक्य आहे. आणि जे सरकार आहे, प्रशासन आहे, तर ते याच्याकडे डोळेझाक करते, तर त्याविरुद्ध आपण आवाज उठवणं खरोखर गरजेचं आहे. आणि आपल्याला जे आता 1500 रुपये लाडकी बहीण योजना आली, तर मला वाटतं लाडकी बहिणीला पैसे मिळाले, पण लाडकी बहिणीची मुलगी ही सुरक्षित नाहीये. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना पण कळलं पाहिजे की आपण सुद्धा ह्याच्यात उतरलं पाहिजे आणि समाजात जे आता घडत आहे तर ते इथून पुढच्या काळात घडू नये. आणि शेवंताताईंनी सांगितलं.